कराड तालुक्यातील रेठरे खुर्द गावचे सुपुत्र जवान हवालदार अनिल कळसे हे बुधवारी मणिपूर येथे देशसेवा बजावत असताना शहीद झाले. त्यांच्या पार्थिव आज शनिवारी सकाळी रेठरे खुर्द येथे आणण्यात आले. त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. भारतीय सेनेतील बॉम्बे इंजिनियर ग्रुपमधील दोनशे सदुसष्ट इंजिनियर रेजिमेंटमध्ये ते कार्यरत होते. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार साली भारतीय सैन्य दलात भरती झाले होते.
देशप्रेमाने भरलेले ओतप्रोत मन, सैनिक बनण्याची प्रबळ इच्छाशक्ती आणि कठोर परिश्रमांनंतर झालेली निवड ही कुटुंबियांचीच नाही तर संपूर्ण गावाचा अभिमान बनते. देशाच्या रक्षणाची जबाबदारी, खडा पहारा, कर्तव्य आणि धाडस, पराक्रमाची परिसीमा हे सर्व एकवटते तेव्हा देशसेवेसाठी सैनिक तयार होतो. सण समारंभाचा सुखाचा क्षण आणि दुःखाचा डोंगर पचवत निधड्या छातीने शत्रूला नामोहरम करतो. कुटुंबापासून महिनोमहिने दूर राहतो. अशा या धाडसी जवानाला एस पी नाईन मराठीचा सलाम. जवान अनिल कळसे त्यांनी तेवीस वर्ष देशसेवा बजावली होती. त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये दोनशे सदुसष्ट इंजिनियर रेजिमेंटमध्ये अतुलनीय कामगिरी करून रेजिमेंटचे नाव रोशन केले होते. मणिपूर येथे गुरुवारी ते शहीद झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, आई, वडील, भाऊ, मुलगा व मुलगी असा परिवार आहे. गावामधून नागरिकांच्यातून हळहळ व्यक्त होत आहे. रेठरे खुर्द या गावामध्ये सुट्टीवर आलेत की मन मिळावू स्वभावाचे असणारे अनिल कळस हे शहीद झाल्याचे समजताच गावावरती शोककळा पसरली.